हॅलो, तर आज माझ्याकडे खूप टाईम होता, कारण कुहू झोपली होती. सकाळचे वाजले होते साडेदहा. तर कुहूला तर रोज मी हेल्दी खायला देतेच, तर म्हटलं आज आमच्यासाठीही वेगळं काहीतरी बनवूया. घरी होता avocado जो कुणालाही नाही आवडत, पण म्हटलं काहीतरी छान रेसिपी बनव म्हणजे ते कुहूचे बाबा खातील तरी. म्हणून मी मस्त यूट्यूबवरती गेले, रेसिपी श सर्च केली आणि असं काहीसं मी सँडविच बनवलं होतं, ज्याच्यामध्ये मी खूप सारं चीज टाकलं होतं आणि हे एवढं मस्त बनलं होतं. काही नाही, मी अवाकाडोमध्ये मस्त कांदा टमाटर टाकला होता, त्याच्यामध्ये मी आपलं मीठ, मिरची आणि जे चीज होतं ते खूप सारं मी चीज टाकलं होतं. नंतर मी ब्रेड थोडे भाजून घेऊन त्याच्यामध्ये ते बटर लावून त्याला स स्टफिंग केलं आणि छान बटरमध्ये भाजून घेतले आणि ते एकदम मस्त झाले होते. खरंच तुम्ही रेसिपी ट्राय करा. मी तर आता ही अजून परत एकदा बनवणार आहे, एवढी छान झाली होती. तर काही नाही, इकडे आमचं कुहूचं सगळं चाललं होतं इकडे तिकडे. ती मस्त इकडे पाणी पित होती. मी तिला पाणी प्यायला शिकवत होते की ॲक्च्युअली ती पाणी नीट पित नाही आहे, म्हणून म्हटलं तिला ॲटलिस्ट थोडं थोडंसं रोज रोज शिकवत गेले तर ती प्यायला चालू करेल. तर मस्त मॅडमची इकडे आंघोळ वगैरे होऊन मॅडम बाल्कनीमध्ये उभ्या होत्या. खाली मुलं खेळत होती ते ती बघत होती. नंतर मग काय मॅडमचं काय चालूच होतं दिवसभर. असाच आमचा दिवस निघून जातो. माझा दिवस कुठे जातो या मुलीच्या नादात त्यांना मला खरंच नाही समजत. असं काहीच ती कोचवरती सुद्धा लोळत होती. तिचा एकदा असं खेळायचा मूड असला ना की असं ती खूप छान खेळते, नाही तर मग नंतर खेळतसुद्धा नाही. मग ती छान झोपून गेली. झोपून उठल्यावरती असं मॅडमना मी थोडंसं जवळ घेतलं. तर हे आमच्यात पाच दहा मिनटं चालतंच. तर ती जेवण खाऊन झोपलीच नव्हती, त्यामुळे खिचडी होती ती मी तिला खिचडी भरवायला घेतली. ती सुद्धा ती तिथे बसून खात होती. तर म्हणलं आता खाते तर मी बसून देते. आणि कुहूच्या हातातल्या मनगट्या आहे ना, खूप दिवस झाला मी बोलते आज करेल उद्या करेल, तर ते काय ठीक होतच नव्हते, त्या तुटल्या होत्या. म्हणून मी म्हटलं आज आज उद्या आज उद्या करण्यापेक्षा आज त्या मी घेऊनच जाते, कारण कुठलंही काम आज उद्या आज उद्या करत बसलं ना की खरंच ते कधीच नाही होत, हे मला समजलं ह्याच्यावरून. तर सो मी आता कुहूच्या म्हणजे वाट पण नाही बघितली, मी म्हटलं मी स्वतःच तिला घेऊन जाते. त्यामुळे छान तिला मी फ्रॉक घातला आणि रेडी केलं. आम्हाला आमची काकी घ्यायला येणार होते, तर आम्ही त्या काकीचाच वेट करत होतो. तर काकी काय लवकर आली नाही, त्यांच्या कुहूची अशी काय मस्ती चालू होती. नंतर सगळं आवरेपर्यंत आम्हाला त्याचे साडेबारा वाजले, तरी ही मुलगी काही उठलं झोपली नव्हती. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.